श्री स्वामी समर्थ. कालाष्टमीला भगवान शिवाच्या शिवलिंगावर नक्की करा हे उपाय, जीवनातील प्रत्येक संकटे दूर होतील. नंबर एक, कालभैरव अष्टमीच्या दिवशी हा उपाय केल्याने आपल्या घरात सुख शांती राहते. एकवीस बेलपत्रावर ओम नमः शिवाय लिहून भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित करावे आणि भगवान शिवाला आणि कालभैरवाला आपल्या मनातील कामना सांगावी. यामुळे आपली प्रत्येक कामना पूर्ण होते. नंबर दोन, भगवान शंकराच्या शिवलिंगावर तीळ आणि मोहरीच्या तेलाने अभिषेक केल्याने आपले शत्रू परेशान करत असेल तर ते दूर होतील. जर आपण कर्जामध्ये बुडलेलो असेल तर ओम ऋण मुक्तेश्वराय नमः या मंत्राचा भैरव मंदिरात जाऊन जप करावा. नंबर तीन, आपल्या घरातील सर्व कष्टांना दूर करण्यासाठी सव्वाशे ग्राम तीळ, सव्वाशे ग्राम काळी उडीद आणि अकरा रुपये घेऊन सव्वा मीटर काळ्या कपड्यामध्ये बांधून ते भैरवनाथ मंदिरात ठेवून यावे आणि तेहतीस अगरबत्ती भैरव मंदिरात जाळायच्या आहेत आणि तेलाचा दिवा जाळायचा आहे. असे केल्याने हळूहळू आपले सर्व कष्ट दूर होतील आणि घरातील सर्व निगेटिव्ह एनर्जी दूर होईल. नंबर चार, कालभैरव अष्टमीच्या दिवशी एकवीस बेलपत्रावर बेलपत्राच्या मधल्या पानावर एक बिंदी ठेवायची आहे. असे एकवीस बेलपत्रावर बिंदी ठेवल्या ठेवायची आहेत आणि भगवान शंकराच्या शिवलिंगावर ते बेलपत्र समर्पित करायचे आहेत. आपला बिझनेस, व्यापार, नोकरीमध्ये बदल बघायला मिळेल. नंबर पाच, अष्टमीला एक बेलपत्र आणि तीन शमीपत्र अशोक सुंदरीचा स्पर्श करून भगवान शंकराच्या शिवलिंगावर एक वेळेस समर्पित करून बघावे. नंबर सहा, कालभैरव मंदिरामध्ये दीप लावल्याने आणि जिलेबीचा नैवेद्य ठेवल्याने देवाचे देव महादेव अतिप्रसन्न होतात आणि कालभैरव आपल्या भक्तांचे अकाल मृत्यूपासून सुरक्षा करतात. नंबर सात, जर एखाद्या स्त्रीचा पती दिवस रात्र दारूच्या नशेमध्ये पडलेला राहत असेल तर भैरव अष्टमीच्या दिवशी मधामध्ये लाल चंदन आणि पिवळे चंदन एकत्र करून भगवान शिवाला अर्पण करावे. त्या व्यक्तीची दारूची नशा सुटते आणि त्याच्यात कुटुंबावर प्रेम निर्माण होते. नंबर आठ, कालभैरव अष्टमीच्या दिवशी सकाळी भगवान शिवाच्या मंदिरात तिळाचा दिवा जाळावा. मान्यतेनुसार कालभैरवाची पूजा रात्री केली जाते. कालभैरव अष्टमीच्या दिवशी सायंकाळी कालभैरव मंदिरात जाऊन पूजा करावी आणि प्रसादामध्ये जिलेबी, उडदाची डाळ, पान, नारळ अर्पण करावे आणि आपल्या सगळ्या चुकांसाठी क्षमा मागावी. प्रसादाचा काही हिस्सा काळ्या कुत्र्याला जरूर टाकावा, त्यामुळे आपल्या सगळ्या चुका माफ होतात.
नंबर नऊ, भैरव अष्टमीच्या दिवशी भैरव बाबाला लिंबूची माळ किंवा पाच लिंबू अर्पण केल्याने निगेटिव्ह एनर्जी दूर होते आणि सुख समृद्धी येते. मोहरीच्या तेलाचा चारमुखी दिवा लावल्याने निगेटिव्ह एनर्जी निघून जाते आणि सर्व दिशांनी भगवान भैरव बाबा रक्षा करतात. भैरव बाबाचे आव्हान कुत्र्याला वाहन भैरव बाबाचे वाहन कुत्र्याला मोहरीच्या तेलाची रोटी दही लावून द्यावी. नोकरी व्यवसायामध्ये समस्या येत नाही. नंबर दहा, कालाष्टमीच्या दिवशी काळ्या कुत्र्याला भाकरी द्यावी. हा उपाय केल्याने शनिदेवही कालभैरवसोबत खुश होतात. हा उपाय करण्यासाठी जर तुम्हाला काळा कुत्रा मिळत नसेल तर दुसऱ्या कुत्र्याला ब्रेड द्या. घरात काही अडचणी असेल तर कालाष्टमीच्या दिवशी कालभैरवासमोर तेहतीस अगरबत्ती लावा. असे केल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होतात. नंबर अकरा, कालाष्टमीच्या दिवसापासून पुढील चाळीस दिवसासाठी कालभैरव भगवानाच्या मंदिरात जावे. भगवान कालभैरव प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. या नियमाला चालिसा म्हणतात. नंबर बारा, वाईट शक्तीपासून मुक्ती मिळवण्यासाठी कालभैरव जयंतीला कालभैरवाची यथासांग पूजा करा आणि कालभैरव मंदिरात जाऊन काळी उडीद, काळे तीळ, मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे ग्रहदोष दूर होतील आणि शत्रू देखील तुमचं बरं वाईट करू शकणार नाहीत. नंबर तेरा, या दिवशी ओम भैरवाय नमः या मंत्राचा जप करा आणि कालभैरवाष्टक पठण करा. असं केल्यास तुमच्यावर भूतबाधा किंवा इतर वाईट शक्तीचं वर्चस्व असेल तर ते नाहीसं होईल. नंबर चौदा, कालाष्टमीच्या दिवशी भोलेनाथाच्या भैरव रूपाचे पूजन करावे. वारंवार वाहन अपघात होत असतील भैरवनाथांना पंचामृताचा अभिषेक करावा. त्यामुळे दुर्घटनेची शक्यता दूर होते व कठीणातील कठीण रोगाची सुद्धा निवारण होते. धनसंपदेच्या प्राप्तीसाठी कालाष्टमीच्या दिवशी भैरवनाथास पांढरा फेटा घालून पांढऱ्या मिठाईचा प्रसाद दाखविल्याने अतुलनीय धनसंपदा प्राप्त होते. नंबर पंधरा, या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली बसून महामृत्युंजय मंत्राचा सात माळांचा जप केल्याने सर्वत्र रक्षण होते. खटल्यामध्ये विजय प्राप्त होतो. शत्रू शांत होतात. जन्मकुंडलीमध्ये जर मंगळ दोष असेल तर कालभैरवनाथाची पूजा केल्यास या दोषांचे निवारण होते. राहू केतूच्या शांतीसाठी सुद्धा भैरव पूजा लाभदायी ठरते. काळभैरव पूजाने आपल्यावर कोणताही काळा जादूचा परिणाम होणार नाही. जर अशी काही समस्या असली तर लवकरात त्यातून सुटका होते.
श्री कालभैरव हे महादेवाचे रुद्रावतार असून हे मुख्य क्षेत्रपाल दैवत आहे. भैरवनाथ हे मुख्य न्यायप्रदेव देवता असून त्यांना खोटेपणा अजिबात चालत नाही. हे मुख्य कोतवाल दैवत आहे. कालभैरवनाथाची खोटेपणाच्या कामासाठी जर कोणी सेवा उपासना केल्यास ते उलट त्यांनाच दंड करतात व सत्याच्या पाठीशी होऊन त्यांचे सर्वतोपरी संरक्षण करतात. श्री कालभैरवनाथाच्या सेवेत त्यांना विशेष शुद्ध जलाधारांचा अभिषेक अतिशय प्रिय आहे. श्री कालभैरवनाथांना बाजरीची भाकरी, लाल लसणाची चटणी, कांद्याची पात टाकून केलेले वांग्याचे भरीत, पुरणावरचा नैवेद्य अतिशय प्रिय आहे. तथा भैरवनाथाच्या सेवेची कालभैरवाष्टक स्तोत्राचेही पठण केले जाते. हे स्तोत्र अत्यंत प्रभावी व शक्तिशाली आहे. श्री कालभैरवाष्टक स्तोत्राच्या नित्यसेवेत दररोज अकरा वेळेस श्रवण पठण करावे. नित्य नियमित श्रवण पठणाने विशाल कीर्ती प्राप्त होते. काशी क्षेत्र वास करून पुण्य आयोजित करण्याचा लाभ होतो. धर्मनीतीने वागण्याची बुद्धी, धैर्य तथा प्रतिकूल परिस्थिती निर्माण होते. सर्व प्रकारच्या शोकांचा, मोहांचा, दुःखांचा, दैन्यांचा, लोभांचा, कोपांचा नाश होतो. श्री कालभैरवनाथाच्या नित्यसेवेत श्री कालभैरवाष्टक स्तोत्राचे नेते पठण केलेच पाहिजे. रुद्राक्षमाळाने ओम श्री कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करावा. प्रति अमावस्येला श्री कालभैरवनाथांना हार, नारळ, खडीसाखर, यथाशक्ती दक्षिणा, त्यांच्या आवडीचा नैवेद्य अर्पण करून त्यांचा मान सन्मान करावा. श्री कालभैरवनाथाची पूर्ण कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. श्री कालभैरव पाताळवासी आहेत. त्यांना दक्षिणेश्वर असेही म्हणतात. नक्षत्र त्यांच्या आज्ञेची प्रकाशाने वाट पाहतात. त्यांना प्रसन्न केल्यास नक्षत्राचे फळ त्वरित मिळते. श्री कालभैरवनाथाच्या आज्ञेशिवाय कोणत्याही सूक्ष्म क्षेत्रात प्रवेश नाही. नकारात्मक ऊर्जा डोक्यात आणि शरीरात जाणवत असेल तर सलग सहा महिने श्री कालभैरव साधना करावी. त्यांची साधना निर्गुणात तरच बनवते. आध्यात्मिक प्रगतीसाठी सगुणातून निर्गुणात अनासक्तीने पदार्पण कर आवश्यक आहे. श्री कालभैरवनाथाच्या विनाट ध्यास घेत आला पाहिजे. त्यांचा ध्यास लावला तर कर्तव्यनिष्ठा देखील ठेवावी लागेल. धरसोड वृत्ती ठेवल्यास ते भाव देणार नाहीत. त्यावर जाऊन जबरदस्ती विनवणी कराल तर उरली सुरली शक सुखशांतीही गमावून बसाल. इथे कधीही म मानस्तरीय मजा मस्ती किंवा इतर अवहेलना करू नये. नेहमी जमेल तितके दत्त साच्यात बसण्याचा प्रयत्न करावा. श्री कालभैरवाची अनुभूती येणे ही आत्ममार्ग निर्दोष सुरू असल्याची पुष्टी करते.
ती कालभैरवाच्या कक्षेत आल्याशिवाय नशिबाचे चक्र फिरत नाही. भैरवनाथ प्रामाणिक आणि तळमळीला धावून येतात. मन, हृदय आणि नियती स्वच्छ हवी. सद्गुरू भक्ती सुखदुःखांच्या पलीकडे गेल्यास दैवत सद्भक्ताला जीवनाच्या आपदास तिलीप पाठीशी घालते. आध्यात्मिक जीवनात घोर साधना सात्विक वैराग्यपूर्ण व सद्गुरू अधिष्ठानयुक्त असतात. या साधना सहज समाधी अंतिम ध्येय योगापर्यंत घेऊन जातात. कसा वाटला माझा व्हिडिओ? माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.